नमस्कार मित्रांनो, विनोदाच्या हास्य जत्रेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. मला असं कोणीच बोलत नाही की तू माझं जग आहेस. कदाचित मी त्यांचा जिल्हा किंवा तालुका असेल. मुलगा, मुस्कुराने की वजह तुम हो. मुलगी, वाव, मी नक्की असं काय करते रे? मुलगा, तुझं थोबाडच तसं आहे माकडावानी. एक सूचना, अशा प्रकारचे पोस्ट टाकू नका. रिक्षावाल्याच्या मुलाला 99% मार्क्स, रिक्षावाल्याचा मुलगा IAS झाला, रिक्षावाल्याच्या मुलीने गोल्ड मेडल जिंकले, अशा बातम्या वाचून मुलं हट्ट करत आहे, बाबा तुम्ही पण रिक्षा चालवा ना. आता लाईक आणि कमेंटसुद्धा लग्नाच्या आहेराप्रमाणे झाली आहे. तू दिली तरच मी देणार. मंडळी, तुम्ही असं करू नका प्लीज. माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि कमेंटमध्ये छान छान इमोजी पाठवा. एअर होस्टेस म्हणते, सर, आपणास येथे अगदी घरच्यासारखी वागणूक मिळेल. प्रवासी, मी येथे अजिबात झाडू मारणार नाही, फरशी पण पुसणार नाही आणि भांडी पण घासणार नाही. एअर होस्टेसला चक्कर आली. मला लिहिण्याचा छंद आहे. आताच मी शेजारच्या घरावर लिहिलं, घर विकणे आहे. आयुष्यामधील सर्वात कठीण प्रसंग म्हणजे बशीत चहा ओतल्यावर शिंक येणे. स्थळ पुणे. लॉटरी कंपनीकडून एक कॉल. सर, तुम्ही बँकॉक टूरची 2 तिकीटं जिंकला आहात. तुम्ही कोणासोबत जाणार आहात? पुणेरी, मी एकटाच 2 वेळा जाणार आहे.
तिने त्याला पाहिलं. उंच, गोरा, हँडसम. ती मुरडत त्याच्या जवळ गेली. ती, हाय, मी रिया, इंग्लिश ऑनर्स, शेवटच्या वर्गात आहे. तो, हॅलो, मी राज. आज माझ्या मुलाच्या शाळेचा पहिला दिवस, सोडायला आलोय. तात्पर्य, फक्त मुली नाही, मुलंसुद्धा संतूर साबण वापरतात. जादू. एक सर्वात सोपी जादू. सकाळी 5 वाजता उठल्यावर 5 मिनिटासाठी डोळे बंद केले तर सकाळचे 7 वाजतात. पिक्चरमध्ये दोघंजण धडकले की प्रेम होतं आणि आम्ही धडकलो की म्हणतात, डोळे फुटले काय तुझे? पुणेरी इन्सल्ट. पुणेकर पत्नी, अगं या खिडकीला पडदा लाव बुवा, समोरची बाई सारखी माझ्याकडे पाहतीये. पुणेकर पत्नी, असू दे हो, एकदा का तुम्ही तिला व्यवस्थित दिसलात की नंतर तीच खिडकीला पडदा लावून घेईल. रात्री स्वप्नात अमेरिकेला गेलो होतो, तर तिथे एकाने विचारले की भारतात तुझे घर केवढे आहे? मी म्हटलो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरात राहतो. ऐकून शॉक बसला त्याला. या सर या, बसा इथं, असं म्हणाला तो. मास्तर बंड्याला विचारतात, तुझा जन्म कोणत्या वारी झाला? बंड्या, मंगळवारी. बंड्या, मास्तर तुमचा जन्म कोणत्या वारी झाला? मास्तर, रविवारी. बंड्या, गप बसा राव मास्तर, रविवारी सुट्टी असते ना. आजचे ज्ञान. लाल रंगाला लाल रंग म्हणतात कारण तो लाल असतो. गुरुजी बंड्याला म्हणतात, बंडू खरं खरं सांग, नाहीतर चड्डी काढून मारेल तुला. बंडू, पण सगळी चूक माझी आहे सर, तुम्ही का चड्डी काढताय?
गुरुजी विचारतात, काय रे बंडू, ही सही ही कोणाची सही अशी? बंडू, आईची माझ्या. गुरुजी, अशी सही? आईचे नाव काय आहे? बंडू, जिलेबीबाई. शिक्षक गण्याला प्रश्न विचारतात. शिक्षक, 10 नारळांपैकी 7 नारळ नासली तर किती नारळ शिल्लक राहतील? गण्याचे उत्तर, 10. शिक्षक, ते कसे? गण्या, नासलेले नारळ सुद्धा नारळच राहतील, त्यांचं काय फणस होईल काय मास्तर? मास्तरांनी आता डिग्री विकली आहे आणि गण्या आता इंजिनियर आहे. ट्युशन शिक्षक, अरे गदड्या, होमवर्क का नाही केला तू? विद्यार्थी, नीट बोल रताळ्या, कस्टमरशी असं बोलतात का? शिक्षक, बंड्या उठ, सांग बरं आपल्या देशाचा मृत्यूदर किती आहे? बंड्या, 100%. शिक्षक, कसं काय? बंड्या, कारण जो जन्माला येतो तो मरतोच ना. पेपरमध्ये प्रश्न होता, शास्त्रीय कारणे द्या. डोक्यावर पांघरून घेऊन झोपू नये. एका कार्ट्याने उत्तर लिहिले, कारण कोण झोपलंय ते कळत नाही. मास्तरांनी बदाबदा बडवला त्याला. बाबा, काय रे, तुझी वर्गात सगळेजण पास झाले का? चंदू, हो, आम्ही सगळे पास झालो, पण आमच्या मॅडम मात्र नापास झाल्या. बाबा, मॅडम कशा नापास होतील गाढवा? चंदू, हो बाबा, त्या अजून त्याच वर्गाला शिकवतात. गुरुजी, तुझी हजेरी कमी आहे, तू परीक्षेला नाही बसू शकत. गण्या, फिकीर नॉट गुरुजी, आपल्याला जरा बी घमंड नाही, आपण उभ्यानेच पेपर लिहू बघा. गुरुजींनी शाळा सोडली.
शिक्षिका, करण, तू गृहपाठ का नाही केलास? करण, सॉरी मॅम. शिक्षिका, माझ्या शब्दकोशात सॉरी शब्द नाही. करण, लायब्ररीमधल्या शब्दकोशात नक्की असेलच. शाळेत इंग्लिशचे लेक्चर चालू असते. गण्या, मास्तर गण्याला विचारतात, गण्या, ईट केव्हा वापरतात? गण्या, घर बांधताना. मुलाला मुलीचं स्थळ येते. मुलीचे वडील मुलाला विचारतात, काय करतोस तू? मुलगा, मी शहराचं गावचं इन्स्पेक्शन करतो. मुलीचे वडील, कोणती पोस्ट आहे ही? मुलगा, बोंबलत फिरणे. सिगारेट आणि बायको हे धोकादायक आणि जीवघेणे नसतात, फक्त त्यांना पेटवू नका म्हणजे झालं. पैशाची गोष्ट नको करू पोरी, जेवढे पैसे तू बघितले नसतील आयुष्यात तेवढी उधारी आहे माझ्यावर. ती रोज म्हणायची, आपण पळून जाऊ. एक दिवशी ती पळून गेली, पण मला न्यायला विसरली. दादाला घरी खायला गुळ नाही आणि इंस्टाग्रामला नाव ठेवले चॉकलेट बॉय. काय मग मित्रांनो, जोक्स ऐकून आली ना मज्जा? असे छान छान जोक्स ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक द्या, कमेंट करा तुम्ही कोणत्या शहरांमधून, गावांमधून हा व्हिडिओ पाहिलात.